नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं बीइंग वुमनच्या आजच्या भागात. आज आपल्याकडे एक अशा Entrepreneur आले आहेत की ज्यांनी त्यांचा व्यवसाय 50 नंतर सुरू केला. त्यांचं नाव आहे अंजली अर्गुळा आणि त्यांचा व्यवसाय आहे लाकडी घाण्यावरचं तेल. महिला उद्योजक म्हणून लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटीने सत्कार केला आणि अजूनही त्यांना असे सन्मान मिळालेले आहेत. तर नमस्कार अंजलीताई, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, नमस्कार.
आणि तुम्हाला आता हे लाकडी घाण्याचं तेल ही संकल्पना कशी सुचली की हा व्यवसाय आपण सुरू करावा?
काय माहिती का, मधल्या पहिली वर्ष माझी सगळी व्यवसाय करण्यातच गेली. म्हणजे कदाचित तो पिंड असावा माझा, असं मी आत्ता समजते. आणि नंतरची मधली वर्ष ही कुटुंबातल्या जबाबदाऱ्या पार पडण्यात सगळी गेली.
हो,
नंतर ज्यावेळी रिकामी झाले, त्यावेळी विचार करायला लागले, की आता आपण काय करावं? तर काहीतरी केलं पाहिजे हे वाटत होतं, पण काय करावं हे कळत नव्हतं.
बरोबर.
त्याच दरम्यान कसं असतं, की एक जण कुणीतरी व्यक्ती आली आणि त्यांना काहीतरी चेहऱ्यावरनं कळत होतं. तर मी आपलं सहज विचारलं त्यांना, की "बाबा वाटतंय काहीतरी करावं, तर काय करू?" तर ते म्हटले, "तुमच्या चेहऱ्यावरनं तरी असं दिसतंय, की तुम्ही तेलाच्या व्यवसायात प्रगती कराल खूप."
बरं.
आणि त्या क्षणापासून मी तेलाच्या व्यवसायाचा विचार करायला लागले, की कसा करावा? आणि मेन कसं झालं, की ह्याच्यामध्ये मला मुलं, मिस्टर यांची साथ खूप मोलाची आहे.
हां,
म्हणजे Business हा एकट्या माणसाचं काम नाही. तुम्हाला सगळ्यांचा पाठिंबा घेऊन आणि घरच्यांचा असेल तर तुम्ही लवकर पुढे जाता.
बरोबर.
त्यामुळे त्या दृष्टीने माझी वाटचाल चालू झाली. मग मिस्टरांनी सांगितलं, आपण lakadiGhana घेऊ. मग त्या घाणा घेतला, बसवला. ह्या गोष्टी कसं आहे माहिती का, इतक्या भराभरा आयुष्यात घडत गेल्या, की आज आम्हीसुद्धा विचार करताना म्हणतो, की अरे ह्या घडल्या कशा?
कशा? <chuckles>
म्हणजे असं म्हणतात ना, नशिबात असेल तर ते होतं. तसं काहीतरी माझ्या बाबतीत झालं असावं, असं आज मला वाटतं.
हो का?
हं.
म्हणजे स्वस्थ बसणार नाही तुम्ही, काहीतरी करायचं याच उद्देशाने तुम्ही हा व्यवसाय सुरू केला आणि आता जवळजवळ 1 वर्ष होऊन गेलं त्याला.
हां. हं. हो, वर्ष होऊन गेलं आणि
आणि आता कोणत्या कोणत्या प्रकारची तेलं आहेत आपल्याकडे?
आता माझ्याकडे शेंगदाणा oil आहे, करडई आहे, कोकोनट आहे, बदाम तेल काढते आणि तीळ तेल आहे माझ्याकडे अवेलेबल.
हं, हं. बरं. अरे वाह! हं, हं, हं.
अशी सर्व प्रकारची customer च्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही सप्लाय करतो. आता कसं होतं, तीळ तेल काही लोकं 1 लिटर मागतात.
बरोबर.
आता बरेचसे डॉक्टर्स आमचे क्लायंट्स आहेत. तर ते लोकं सांगतात, की "अरे तीळ तेल आधी लावायचं, नंतर अंघोळ करायची.
हं.
तुमची हाडं-बिडं चांगली राहतात." असे प्रत्येक डॉक्टरांकडनं काहीतरी मला मिळतं आणि कसं होतंय, की customer च तुम्हाला काहीतरी शिकवत जातो.
हं, हं. बरोबर आहे, अगदी.
आणि customer ची डिमांड तुम्ही पुरी करता करता तुम्ही त्यातलं नॉलेज हे 100% ॲक्वायर करता.
नॉलेज. काय बरोबर.
असं ते होतं. म्हणजे customer च तुम्हाला पुढं नेतो आणि ते म्हणतात तसं तुम्ही चालत राहता.
मग जरा आपल्याला तुमच्या म्हणजे बॉटल्स किती 1 लिटरच्या असतात?
1 लिटर आता करडई तेल आहे, groundnut oil आहे, त्यात आमचं 1 लिटर, 5 लिटर, 2 लिटर असे असतात.
हां. हं, हं.
ती तेवढी रिक्वायरमेंट असते.
बरोबर.
तीळ तेल आणि कोकोनट ऑइलची पण असते 1 लिटरची, पण खूप कमी असते.
coconutoil आपण खाण्यासाठी वापरत नाही ना जास्ती.
नाही, तसं नाही. केरळमध्ये कोकोनट ऑइलमध्ये स्वयंपाक करतात.
हो.
प्रत्येक प्रदेश हा त्या त्या विभागाचं त्याप्रमाणे ते कसं असतं, जिथे तुम्हाला एखादं गहू एखाद्या भागात ते गहू खाल्ला जातो, तसं केरळमध्ये कोकोनट जास्ती पिकतो.
हं.
कोकोनट नारळाचं भरपूर बागा असतात, त्यामुळे कोकोनटचं oil हे अगदी प्रेफरेबल स्वयंपाकघरात अगदी लोकं वापरतात.
हो. आणि आपल्याकडे आपण शेंगदाण्याचं तेल वापरतो.
आपण शेंगदाणा तेल वापरतो.
गुजरातमध्ये शेंगदाण्याचं तेल वापरतात.
हां, असं. प्रत्येक हवामानावाईज ते ते तुम्ही प्रिफर करता आणि तुमची बॉडी त्यानुसार रिॲक्ट होते.
बरोबर आहे तुमचं. उत्तर भारतात सुद्धा सोयाबीनचं आणि याचं करडीचं तेल, करडी नाही, मोहरीचं तेल वापर.
करडईचं तेल, मोहरीचं तेल. हं. आणि आता हल्ली डॉक्टर सांगतात ना, तुम्ही अशी एकदा हे ते एकदा ते असे तेल यूज करत राहा.
हो, बदलायचं का?
म्हणजे ते तेल बदलायचं.
हां, हो.
आज तुम्ही ग्राउंडनट घेतलं, उद्या करडई घ्या.
अच्छा.
प्रत्येक इन्ग्रीडियंट्समध्ये काही काही प्रॉपर्टीज आहेत.
आणि त्या सगळ्या आवश्यक आहेत.
त्या प्रॉपर्टीज आपल्या शरीराला आवश्यक असतात. मग त्या तुम्ही किती प्रमाणात घेता? आता करडईमधलं काही असेल, ते तुम्हाला हार्टसाठी चांगलं असतं. असं प्रत्येक ऑइलची एक quality आहे.
म्हणजे एकच एक तेल सारखं नाही वापरायचं.
असं डॉक्टर्स लोकं पण आता आपण कसं होतं, की डॉक्टरांचा जास्ती आता माझ्याकडे जे क्लायंट्स आहेत ते बरेचसे डॉक्टर्स आहेत.
नाही, बरोबर आहे. ते मी पण ऐकलंय. बरोबर.
त्यामुळे ते सांगतात, की नाही आता हे oil नको, मला ते oil दे. असं ते यूज करतात. त्यानुसार मग माझं त्याप्रमाणे सप्लाय होतं.
संपला. अंजलीताई, lakadiGhana म्हणजे एक्झॅक्टली काय आहे? म्हणजे लाकडाचा तो घाणा असतो हे दिसलं, पण त्याला तुम्ही काय म्हणता? म्हणजे त्याचं काय वैशिष्ट्य आहे की त्याच्यातून जे तेल येतं ते वेगळं का असतं? किंवा बाहेरचं तेल मिळतं ते वेगळं का असतं?
हं. lakadiGhana म्हणजे कोल्ड प्रेस ऑइल्स.
बरं. हां.
बाहेर तुम्ही जे विकत घेता ते hot press oils असतात. ती मशीनमधनं तयार होतात आणि कोल्ड प्रेस ऑइल्समध्ये आमची जी लाट असते आणि जे मधलं असतं ते सगळं लाकडी असतं.
हं. हं, हं. हं. हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला यील्ड खूप कमी मिळतं.
बरोबर. हं.
पण आता लोकं काय झालं आहे, की पामतेल 20%च्या ऐवजी मग 30% होतं, 40% होतं. आपण कोणाला ब्लेम आणि आपण प्रत्येक वेळी आपण ते टेस्टिंग नाही ना करू शकत.
अच्छा. हो.
त्यामुळे आपण विश्वास ठेवतो, नाही बाबा हे 20% असेल किंवा त्यापेक्षा कमी असेल.
बरोबर आहे.
तर आम्ही आमचं म्हणजे स्पेशालिटी तुम्हाला सांगू का, आम्ही कुठलंही काही केमिकल, कुठलंही काही मिक्स करत नाही.
हां, हां. बरोबर.
पामतेल तर सोडाच, प्रिझर्वेटिव्हसुद्धा मिक्स करत नाही.
हो का?
की तुम्हाला जी आहे तशी जशी ऑइल्स निघतात तशी तुम्हाला आम्ही customer ला देतो आणि अंजली सुपरफाईन ब्रँडखाली आम्ही विकतो आणि हॉट प्रेस ऑइल्स वेगळी, त्यामुळे कोल्ड प्रेस ऑइल्स ही वेगळी.
तशीच्या तशीच. फ्रेश. ओके. हो.
आता जरा आपण प्रत्येक ऑइलचं काय वैशिष्ट्य किंवा काय गुणधर्म आहेत असं सांगितलं तरी म्हणजे ते आम्हाला ऐकायचं आहे मुख्य म्हणजे, की समजा आता शेंगदाणा तेल आहे, करडई तेल आहे, तर त्याची तुम्ही जरा वैशिष्ट्य सांगाल का त्या ह्याची?
सांगते ना.
हं.
हे माझं शेंगदाणा oil आहे.
हं.
तर हे 1 लिटर, 2 लिटर, 5 लिटरमध्ये आपण विकतो.
हे 1 लिटरचं आहे. बरं.
तर ह्याच्यामध्ये HDL जे लागतं शरीरासाठी ते 100% आहे आणि LDL जे लोक लागत नाही ते 0% आहे.
हं. बरं. हां.
सगळी आमची ऑइल्स ही टेस्टेड आहे.
हां, हां.
ह्याच्यावर रिपोर्ट्स लावलेले आहे.
ओके. हो, ते तर मॅन्डेटरी आहे.
तुम्ही आम्ही आणि कसं होतं, तुम्हाला लावलेले दिसत असले की तुम्ही customer तुम्हाला चॅलेंज करू शकत नाही. नाही कशावरनं हे oil माझ्या अपरोक्ष customer नी चेक केलेली आहे आणि त्यांनी मला फीडबॅक दिलेला आहे की तुमची ऑइल्स ही बेस्ट आहेत म्हणून.
हं. हो का? वॉव! म्हणजे हे झालं आता शेंगदाणा तेल.
शेंगदाणा ऑइलचं.
आता दुसरं हां.
आणि हे आपण स्वयंपाकघरात यूज करतोच, म्हणजे असं काही नाही की हे सगळीकडेच बरेच लोक आणि कोलेस्ट्रॉल 0% असल्यामुळे लोकांना आता हेल्थ कॉन्शियस लोकं झालीत कोरोनानंतर, त्यामुळे तुम्हाला ते लोकांना कळतं ना, नाही बाबा हे तेल वापरावं.
हो. हं. बरोबर.
आता हे आमचं करडई oil आहे, तर यासाठी करडई आणावी लागते, ती डाळ करावी लागते, नंतर कोल्ड प्रेसमधनं क्रश करावी लागते.
क्रश करायचं.
त्याची प्रोसिजर पण किचकट आहे, करडई oil काढणं पण किचकट आहे, त्याची पेंट पण लवकर निघत नाही.
हो.
तर हे oil आहे ना, हे हार्टला खूप चांगलं.
हं, हं.
तुमचं रक्तदाब नियंत्रित होतो, तुमचं चरबी कमी होते, असे बरेच प्रत्येक ह्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटीज असतात, त्या क्वालिटीज ह्याच्यामध्ये पण भरपूर आहेत.
हं, हं. कोलेस्ट्रॉल. हं.
त्यामुळे लोकं शेंगदाणा तेल, करडई तेल असं नेहमीच्या वापरासाठी खूप यूज करतात.
हं, हं, हं.
हे coconutoil आहे. हे बहुतेक मला माझ्या सगळे साऊथ इंडियन जे लोकं आहेत ना, ती ह्या कोकोनट ऑइलचा उपयोग करतात.
हं. हं.
तुम्हाला शिरा, पोहे, उपीट हे सगळ्यावर हे एकतर त्यात ते करतात, नाही तर वरून असं टाकतात.
हं, हं. टाकतात.
आणि ह्याने अल्झायमर होत नाही, कॅन्सर होत नाही आणि तुम्हाला केसांच्या वाढीसाठी चांगलं आहे. हे तुम्ही असं स्किनला लावलं तर तुमच्या हे पण customer कडने आलेले मला फीडबॅक आहे की तुमच्या चेहऱ्यावरचा काळे असं डोळ्याच्या खालचं वगैरे काही असं काळेपणा असेल तर तो कमी होतो.
फीडबॅक. हं, हं.
हे असे काही काही तेलं आहेत, ते स्किनसाठी उपयुक्त आहे.
स्किनसाठी पण खोबरेल तेल सगळ्यात चांगलं. आपलं पूर्वापार चालतच आलंय ना, खोबरेल तेल लागायचं.
पूर्वापार चालत आलेलं. हे तीळ oil आहे.
ओके.
हे तुम्हाला हाडांच्या बळकटीसाठी चांगलं.
बरोबर.
तुमचे जॉईंट्स दुखत असले की तुम्ही आता गुडघे दुखतात लोकांचे, आपल्यासारख्यांचे थोडं गुडघ्याला असं फार हे झालं की दुखतात, मग त्याला गुडघ्याला लावून आपण जॉईंट्सला लावलं तर जॉईंट्स पेन कमी होतात आणि तुमचं जॉईंट्सचे सगळे प्रॉब्लेम हळूहळू तुम्ही म्हणाल की पी हळद हो गोरी, असं कुठल्याही याच्यामध्ये होत नाही.
हं, हं, हं. बरोबर. तसं नाही. हो ना.
तुम्हाला हे oil तुम्ही 6 महिने यूज करा, 1 वर्ष यूज करा, तुम्हाला त्याचे शरीर रिझल्ट्स देतं. हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगते, कारण मी तयार करते.
हो.
कारण तुम्हाला माणूस आम्ही लावलेला आहे, माणूस लावलेला नाही असं नाही, पण माणूस ज्यावेळी येत नाही त्यावेळी आम्ही पूर्ण घर आमचं त्याच्यासाठी राबत असतं.
हं, हं.
आम्ही स्वतः घाणा काढतो, पेंट काढतो, भरतो, सगळं आम्ही फॅमिली सगळी त्याच्यामध्ये राबतो. त्यामुळे मी कसं सांगू शकते की ही ऑइल्स तुम्ही वापरली तर तुम्हाला रिझल्ट्स 100% मिळतील.
हो. मिळणार. कारण
आज नाही उद्या, पण शरीर रिझल्ट्स नक्की देतं.
बरोबर.
आता हे badam oil आहे. badam oil खरं लोकं जे लाकडी घाण्यावरील लोकं आहेत ना ती काढत नाही, कारण खूप कॉस्टली पडतं. बदाम पण चांगल्या, तुम्हाला चांगल्या quality चे बदाम आणावे लागतात.
हो, बदामच किती महाग असतात.
तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक प्रोसेस लक्षात येते की तुम्हाला सगळं रॉ मटेरियल तुम्ही चांगलं वापरलं ना की त्याची कॉस्ट हाय जाते.
तरच तेल.
customer म्हणतं तुम्हाला की अरे कॉस्ट जास्ती आहे, पण ती कॉस्ट का जास्ती याचा विचार आपण त्यांना सांगितला ना की तुम्ही कुठलंही रॉ मटेरियल हलक्या quality चं वापरा, त्यांनी तेल निघू शकतं. पण तुम्हाला जर का चांगल्या quality चं रॉ मटेरियल तुम्ही वापरलं तर तेल चांगलं मिळतं, तुम्हाला शरीर रिझल्ट चांगले येतं.
हं, हं. हं.
शरीर हे कसं आहे, तुमचं शरीर एक यंत्र आहे, त्यातले प्रत्येक जॉईंट्सला एक वंगणाचं काम करतं.
हो.
प्रत्येक तेल हे वंगणाचं काम करतं. त्याप्रमाणे badam oil आहे. badam oil हे चेहऱ्यासाठी चांगलं, केसासाठी चांगलं, ही व्हिटॅमिन असतात. हे शुद्ध तेल आहे. तुम्हाला हे पण badam oil लोकं काय करतात ह्याच्यामध्ये पण की रात्री झोपताना थोडंसं दुधामध्ये, पाण्यामध्ये थोडेसे 4 थेंब टाकायचे, प्यायचं.
हं, हं. हं. बरं.
बदाम हा मेमरी आपलं आपण लहान मुलांना गुटीमध्ये बदाम देतो, त्याची आठवण करून देतो.
हो. बदाम घालतात.
तुमची मेमरी चांगली राहते, शेवटपर्यंत मेमरी लॉस होत नाही आणि सगळं तुम्हाला झोप चांगली लागते.
बरोबर.
रात्री झोपताना थोडं पाण्यातनं दुधातनं घेतलं की झोप चांगली लागते.
बरोबर.
असे हे एक बदाम तेल आहे की ते खूप लाकडी घाण्यावरची लोकं कमी काढतात, पण आम्ही काढतो म्हणजे customer ची रिक्वायरमेंट आहे म्हणून आम्ही काढतो, कारण ते तसं परवडण्यासारखं नसतं.
अतिशय हां. हं, हं, हं.
ह्याच्यापेक्षा निम्मं oil लोकं मागतात की नाही हे oil खूप कॉस्टली, ह्याच्यापेक्षा निम्मं द्या.
हे किती ग्रॅम आहे?
हे 100 ml हे याची किंमत आहे 450.
बरं. हो.
ह्याच्यापेक्षा निम्मं द्या म्हणतात की आम्हाला तेवढं प्रिफर आहे.
250.
असं प्रत्येकाचं असतं ना वेगवेगळं, आणि शेवटी त्यांना जसा इफेक्ट येईल तसं त्यांची रिक्वायरमेंट वाढत जाते.
वेगवेगळ्या मागण्या असतात. वाढत जाते. बरोबर आहे. आणि ही सगळी शुद्ध तेलं आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये काहीही म्हणजे मिलावट म्हणतात तसं काही नाहीये.
हां, काहीही मिलावट. हां, तुम्हाला व्यवसाय करायचा झाला ना, तुमचं ध्येय तुम्हाला फिक्स करावं लागतं.
बरोबर आहे.
तुमचा आतला व्हॉईस काय सांगतो? तर माझा आतला व्हॉईस कायम असं सांगत आला की लोकांची सेवा कर. आता लोकांची सेवा कर म्हणजे तुम्ही ही तेलं फुकट देता का customer ला? अजिबात नाही, पण 100% प्युअर देता. ही एक प्रकारे सेवाच झाली ना, की लोकं आज नाही उद्या, कसं आपण म्हणतो ना, युनिव्हर्सकडे तुम्ही चांगलं द्या, युनिव्हर्स तुम्हाला चांगलं देईल.
हो. चांगलं देईल.
आज नाही उद्या युनिव्हर्स तुम्हाला चांगलं देईल. त्यामुळे पहिल्यापासून माझं गोल फिक्स होतं की लोकांची सेवा करायची.
डायरेक्टली, इनडायरेक्टली कसं होईल तसं आपण करत राहायचं. तशी मी एक प्रकारे ही सेवा करते, लोकांना प्युअर तेलं देते, लोकांच्या तब्येतीची काळजी घेते.
हो.
आज नाही उद्या customer माझ्याकडे नक्की येणार. एकदा customer आला की माझ्याकडनं हालत नाही, ही गॅरंटी आजपर्यंत मला मिळालेली. म्हणजे तुम्हाला मी माझ्या आयुष्यातला एक इन्सिडन्स सांगू इच्छिते, की माझी मुंबईला तेलं गेली होती.
बरोबर आहे. हं, हं. हं.
आता ही सगळी कामं आम्ही फॅमिली Business आहे आमचा, सगळे फॅमिलीतली लोकं राबतो.
हो.
तर त्यामध्ये स्टिकर लावता लावता एक जुनं स्टिकर माझ्याकडनं लावलं गेलं, की ज्याची एक्सपायरी 1 महिना, ह्याला 9 महिने एक्सपायरी असते साधारणतः.
हो, हो, हो. ओके. बरं.
9-10 महिने ही तेलं चांगली राहतात. आणि जुनं स्टिकर लावलं गेलं आणि त्याची एक्सपायरी 2 महिन्यात पुढं जाणार होती.
हो.
customer चा फोन आला, की "अगं हे काय, हे असं कसं तुझं हे?"
हं.
तर मग त्याला सांगितलं, अरे त्यांचा विश्वास हा मेन असतो. त्यांचा तुमच्यावरचा विश्वास आहे ना, त्याला तडा नाही लागू द्यायचा कधी.
बरोबर. हं.
हे मेन प्रिन्सिपल तुम्ही बिझनेसमध्ये जपावं लागतं आणि तुम्ही जीवाच्या पलीकडे जपावं लागतं. एक वेळ तुम्हाला काही झालं, तुमच्या घरातलं काही झालं, नाही, customer ची रिक्वायरमेंट पहिला प्रेफरन्स त्याला.
बरोबर.
तसं त्याचा फोन आला, की अरे ही तेलावर असं-असं स्टिकर लागलं आहे. तर म्हटलं नाही, अरे ते चुकून स्टिकर लागलेलं आहे. आमच्या ओळखीच्यातलेच एक जण होते आणि स्टिकर चुकून लागलं आहे, तेल मात्र ताजं आहे.
हं, हं. ताजं आहे.
तर हां, मग तुझ्यावर विश्वास आहे आमचा, मग काही प्रॉब्लेम नाही. मी फक्त तुझ्याकडे इन्क्वायरी केली, की असं का झालं?
हं.
अशी मला 1-2 फोन आले. एक माझी मैत्रीण आहे, तिचा पण विश्वास होता. अंजली असं काय गं? म्हटलं असं नाही गं, ते चुकून लागलं गेलं.
चुकून.
तेलं माझी पहिली संपल्याशिवाय मी दुसरी काढत नाही.
हां.
पहिली आणि ताजी काढते, ती माझी लगेच 2 महिन्यात विकली जातात. मग पुढचा मी लॉट काढते, त्याच्यावर आता हे स्टिकर वगैरे लावणं कसं आम्ही दोघं काही काही वेळेस असतो. मग आता आपल्याला कसं वाटतं स्टिकर लावून ठेवावी बाबा. तर ह्या बिझनेसमध्ये असं होत नाही, की तुम्हाला आत्ता तेल काढलं, ताजं-ताजं काढलं, स्टिकर तयार करा, स्टिकर तयार करा, त्याची मॅन्युफॅक्चरिंग एक्सपायरी डेट करा का, हे म्हटलं ना तसं खूप किचकट काम आहे.
हो. त्याच्यावर मग ती डेट घालून मगच हाच.
पण आहे, देव रेटून देतोय, आपल्याकडनं करून घेतोय.
नाही, नाही. आणि इतक्या प्रामाणिकपणे तुम्ही करताय हा सगळा Business, तर त्याचं ते फळ देतोच कधीतरी देव.
हं. हां. आज नाही उद्या प्रामाणिकपणाचं फळ कुठे जात नाही.
आणि बायकांचं म्हणजे स्त्रिया ज्या व्यवसाय करतात त्या 100% म्हणजे मला असं वाटतं की सगळ्या जणी प्रामाणिकपणे व्यवसाय करतात.
प्रामाणिक असतात. हं.
म्हणून तर स्त्रिया आता सध्या बिझनेसमध्ये एकदम वरच्या ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत.
हं.
अंजलीताई, आम्ही नेहमी असा एक प्रश्न विचारतो व्यावसायिकांना की तुम्ही घर आणि Business कसं सांभाळता, पण इथं तुम्ही आता स्वतःच सांगितलं की आमचा हा फॅमिली Business आहे, त्यामुळे फॅमिली आणि तुम्ही तुमचा Business असं दोन्ही एकत्र असल्यामुळं तुमचा तो तोल व्यवस्थित सांभाळला जातोय. मला एक अजून विचारायचं आहे की तुमच्या ह्या तेलांची वैशिष्ट्ये काय आहेत? कारण लाकडी घाणे इतके झाले आता सगळीकडे, म्हणजे साताऱ्याहून, पुण्याहून, अजून नगरवरून 2-3 ठिकाणाहून मला लाकडी घाण्यांचे हे आहेत.
हं.
पुण्यात सुद्धा 2-3 आहेत. पण मला अंजली सुपरफाईन या लाकडी घाण्याचे वैशिष्ट्य हवी आहेत. काय आहेत ती?
आमच्या इथे यील्ड कमी येतं, की तुम्हाला एक 30-40% कधी 50% असं यील्ड येतं. मग त्या यील्डनुसार तुमचं प्राईस अवलंबून असते आणि त्यामुळे ती प्राईस जास्ती असते.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये आम्ही lakadiGhana हा कसं होतं, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, की मी सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्यानंतर याच्यात शिरले.
हो.
त्यामुळे मुलांची लग्नकार्य झाली होती, मुलीचं बाळंतपण झालं होतं. मग सगळ्यात मग Business हा एकच डोक्यामध्ये होता ना एक पॉइंट.
हं. म्हणजे एक तर तुमचं पहिला USP तर शुद्ध आहे.
शुद्ध तेल.
दुसरा USP तुम्ही स्वतः जातीने लक्ष घालून केल्यामुळे आणि तुम्ही हो आणि ह्याच्या ज्या oil सीड्स असतात
जातीने लक्ष घालतो. आम्ही कामगार नाही आला तरी पूर्ण फॅमिली राबतो. हं. oil सीड्स या प्युअर quality च्या, चांगल्या quality च्या वापरतो.
चांगल्या quality. हो.
तुम्हाला असं बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल, तुम्ही जावा लाकडी घाण्यावरती, की oil सीड्स कसंही वापरलेलं असतं.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला त्याची quality मेंटेन करता, नाही करता, हे कोण बघायला येतंय? कसं असतंय, पाठीला आपल्या काही डोळे नसतात. त्यामुळे मागं काय चालतंय काहीच कळत नाही.
बरोबर.
पण आज मी ॲश्युरन्स का देते? कारण प्रत्येक प्रोसेस माझ्या डोळ्याखालनं गेलेली असते. त्याची शुद्धताची गॅरंटी मी customer ना का देते? तर मी सांगते की नाही 100% प्युअर आहे. ही सगळी माझ्या नजरेखालनं गेलेली आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे customer चा विश्वास बसतो ना. असं आपण हवेत बोललं की आज टिकेल customer, आणखी 2 महिने टिकेल, तिसऱ्या वेळी निघून जाईल.
कधी ना कधीतरी जे हे असतं ते बाहेर पडतंच.
पितळ पितळ ते उघडं पडतं, सोनं ते सोनं राहतं.
बरोबर.
तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की माझा हा फॅमिली Business आहे, आम्ही सगळे मिळून करतो. तर असं सगळ्यांचे Business आज मोठे आहेत आणि मी आत्ता नुकती पडलेली आहे, पण माझा मुलगा CSची प्रॅक्टिस करतो आहे, तोही किंवा माझे मिस्टर आज लाखो लोकात लोक लाखोंची डील झालेली केलेली व्यक्ती आहे ती सगळी. पण आज 320 रुपये करता आम्ही आई तुझे तेलं विकायला जातो का आम्ही जाऊ, असं मला कुणी म्हणत नाही.
हं, हं.
आज माझी सून MNC कंपनीत काम करते, जावई सगळे, सुना सगळी मोठ्या मोठ्या हुद्द्यावर, मोठ्या पोस्टवर आहेत आणि सगळी मला ह्यात मदत करतात आणि त्यामुळेच मी पुढं चालले आहे.
बरं.
शेवटी फॅमिली हा तुमचा एक मोठा सपोर्ट सिस्टीम असते आणि ती सपोर्ट सिस्टीम माझी खूप स्ट्रॉंग आहे आणि त्यामुळे ती मी पुढं जात आहे.
बरं. ही तेलं आपण पुण्यात तयार करतो. तर पुण्यात तुमचं शॉप कुठे-कुठे आहेत? म्हणजे कुठल्या ह्याच्यामध्ये आहे?
पुण्यात सध्या तरी एका ठिकाणी दुकानात ठेवलेले आहे आणि शक्यतो आम्ही काय करतो, customer च्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही तेलं प्युअर काढून देतो, की त्याला एक्सपायरी असते, काही न काळानंतर त्या तेलाची quality त फरक पडतो.
बरं, बरं. ओके. हं.
त्यामुळे कस्टम मुंबई, उरळी कांचन, सातारा, पुणे या सगळ्या ठिकाणी आमची तेलं आम्ही प्रोव्हाईड करतो.
जशी मागणी तसा पुरवठा.
जशी मागणी तसा पुरवठा.
बरोबर. तर ही तेलं आता संपूर्ण महाराष्ट्रात काही दिवसांनी उपलब्ध होतील, कारण तुमचं प्रॉडक्टच असं आहे की मला वाटतं की म्हणजे आपण म्हणतो ना की कशी ती प्रसिद्धी होते की तोंडातोंडी म्हणजे म्हणतो तसं आहे की बाय माउथ तुमची माउथ टू माउथ प्रसिद्धी होतीये आणि लवकरच ही सगळीकडे मिळायला लागतील ही तुमची तेलं.
हं. एक माउथ टू माउथ पब्लिसिटी होते. हं. हं.
आता ह्या बीइंग वुमनच्या आमच्या सगळ्या म्हणजे मैत्रिणींना तुम्ही काय संदेश द्याल की एक महिला व्यावसायिक म्हणून?
हं. तसं खरं सांगायचं तर मी काही एवढी मोठी नाही, की महिला व्यावसायिकांना काही संदेश देण्याची. पण माझ्या परीने मी जे अनुभव आजपर्यंत कलेक्ट करत आले, त्यानुसार तुमचा आतला व्हॉईस ऐका. आतला व्हॉईस तुम्हाला दिशा दाखवतो, पुढं नेतो, तुम्हाला काय करायचं हे सांगतो. तुम्हाला आज एक वाटलं, उद्या एक वाटलं असं नाही होत कधी. तुमचा आतला व्हॉईस ऐका, त्या व्हॉईसशी प्रामाणिक राहावा, की नाही तो व्हॉईस आहे तो ईश्वराचा व्हॉईस आहे. त्याच्याशी आपण प्रामाणिक राहायचं आणि त्यानुसार तुम्हाला आपोआप दिशा देते, देव नेत जातो, तुम्ही पुढं जात जाता.
बरं.
मी म्हटलं ना, एवढी मोठी नाही की मी मार्गदर्शन करेन, पण माझ्यावरचा जो अनुभव आहे, मी जे शिकले, मी आत्तापर्यंत जे अनुकरलं ते असं की तुमचा आतला व्हॉईस ऐका.
नाही, तुम्ही आता Business
तुम्हाला सेवा करायची होती लोकांची, हां, माझा आतला व्हॉईस होता की नाही सेवा करायची, कुठल्या का मार्गाने पण लोकांची सेवा करायची.
बरोबर, बरोबर.
मग हे काहीतरी नाही बाबा हे असं करा, पुढं जाल. आणि के जात गेले. म्हणजे मी असं नाही मी सांगत आहे की आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे की मी पुढं जात गेले, की माझा पहिल्या महिन्याचा डायग्रॅम हा त्याच्या पुढच्या महिन्यापेक्षा जास्ती वरती गेलेला असतो.
जातच राहिलात पुढे. अजून काय पाहिजे?
हे तुम्ही केलं ना की तुम्ही पुढं जाता.
बरोबर.
काही कुणी हे केलं म्हणून आपण ते करावं असं नाही, काही नाही.
असं नाही.
आपले एक स्वतंत्र व्यक्तिमत्व देवाने आपल्याला दिलेलं आहे, त्या व्यक्तिमत्वाला शोधायचं काम. तुम्ही नोकरी करताना स्वतःला शोधू शकत नाही. Business काय शिकवतो तुम्हाला? स्वतः स्वतःचा शोध घ्या, हे तुम्हाला Business शिकवतो.
बरोबर.
माणूस म्हणून जगायला शिकवतो. प्रत्येक माणसाकडे एक क्वालिटीज आहे, ती quality तुम्ही बघायला शिकवतो. Business खूप रीतीने तुम्हाला डेव्हलप करतो आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
अंजलीताईंनी जो त्यांचा Business वयाच्या 50 नंतर सुरू केला आणि त्यांना जो फॅमिली सपोर्ट आहे, हे सगळं बघून असं वाटतं की काही नाही, वयाला Business करायला किंवा काम करायला वयाची किंवा कशाचीही अट नसते. तुम्ही कधीही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अंजलीताईंचे फोन नंबर्स, ॲड्रेस हे सगळं आहे. तुम्ही त्यांना नक्की फोन करा. तुम्ही त्यांची तेलं वापरून बघा आणि स्वतःच्या आरोग्यासाठी ही तेलं आहेत हे लक्षात घेऊन, आणि ही प्युअर तेलं आहेत. अंजलीताईंनी स्वतः त्या तेलाच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये स्वतः कष्ट घेतलेले आहेत.